राज्य शासनाच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार चोवीसच्या निकालात धुळे महानगरपालिकेने टॉप टेनमध्ये मजल मारत नववा क्रमांक पटकावला आहे. स्वच्छ सर्वेक्षणात धुळे महानगरपालिकेचा राज्यात नववा क्रमांक आला असला तरी धुळ्यातल्या विविध भागात कचऱ्याचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य दिसून आलं आहे. महानगरपालिकेच्या विरोधात नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहे. शहरात विविध भागात कचरा पडलेला असताना स्वच्छ सर्वेक्षणात महानगरपालिकेचा राज्यात नववा क्रमांक कसा, असा प्रश्न देखील नागरिकांनी उपस्थित केला आहे. गेल्या वर्षी स्वच्छ सर्वेक्षणासाठी राष्ट्रीय व राज्य स्तरावरील पथकाने धुळ्यातल्या विविध भागात जाऊन पाहणी केली होती. यात स्वच्छ सर्वेक्षणाच्या निकषांची पूर्तता केल्याने धुळे मनपाला बारा हजार पाचशे नऊ गुणांपैकी आठ हजार आठशे नऊ गुण मिळवीत राज्यात नववा क्रमांक पटकावला होता. मात्र राष्ट्रीय आणि राज्य स्तरावरील पथकाला धुळे शहरातील विविध भागातील कचरा दिसला नाही का, असा सवाल देखील या निमित्ताने समोर आला आहे.
पूरे धुले शहर में गंदगी फैली हुई है और महानगर पालिका को स्वच्छता के मामले में नौवां नंबर मिला है. तो ये नौ नंबर मिलने का कारण क्या है? अगर नौ नंबर मिला है तो ग- ग- गली मोहल्ले में साफ सफाई होना, दुनिया भर की गंदगी यहाँ पड़े रहती, बच्चे बीमार पड़ रहे हैं, आने जाने को लोगों को तकलीफ हो रही, ट्रैक्टर वाले को बोलो, घंटा गाड़ी वाले को बोलो, कोई इधर आने को झांकने को तैयार नहीं है, है? तो क्या करेंगे आदमी? और वहाँ तकरार करने आओ तो कोई सुनने को तैयार नहीं हम लोग का. अब नौ नंबर मिला है तो नौ नंबर मिला तो ऐसा काम कर कर बताओ तुम, काम तो हो नहीं रहा है. बच्चे बीमार गिर रहे हैं सब, पूरी दुनिया भर की गंदगी पड़ी है, कोई उठाने वाला आता नहीं, सफाई कर्मचारी आता नहीं. आज सुबह कर्मचारी को बोला तो बोले आज आदमी नहीं है, कल आएगा बोले है? फिर दो तीन दिन रास्ता देखो, फिर कोई नहीं आता. तो इसका कारण क्या है? किसको किसके पास जाकर बोलना हमने? ये यहाँ का ही पूरे धुलिया शहर की बात है. पूरे धुलिया शहर के अंदर पूरे सब तरफ गंदगी पड़ी हुई है. आज तुम केर पट्टी वसूल करते, नल पट्टी वसूल करते, वो लेने के लिए बराबर आते. अरे ये सफाई कर्मचारी को बोलो तो बोलते आदमी नहीं है, ट्रैक्टर नहीं है, जगह नहीं है. तो इसका कारण क्या है? फिर किसके पास जाएगा आदमी बोलने के लिए?
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
अवैध वाळू तस्करी रोखण्यासाठी गेलेल्या शिरपूर तहसीलदारांच्या पथकातील कर्मचाऱ्यांना वाळू माफियांनी दादागिरी करत धक्काबुक्की, दमदाटी आणि मारहाण केल्याचा प्रकार शिरपूरमधील बाळदे साकवद रस्त्यावर घडला आहे. या प्रकरणी तलाठी शुभम यम गवळी यांच्या फिर्यादीवरून शिरपूर शहर पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी संदीप प्रकाश थोरात आणि ट्रॅक्टर चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला असून वाळू माफियांची दादागिरी कुणाच्या जीवावर असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तालुक्यात गौण खनिजची अवैध व चोरटी वाहतूक रोखण्यासाठी तहसीलदार महेंद्र माळी यांच्या आदेशानुसार गौण खनिज प्रतिबंधक पथक नियुक्त करण्यात आले होते. पथक बावीस जुलैला सायंकाळच्या सुमारास बाळदे साकवद रस्त्यावर पथकाने अवैध वाळू रोखण्यासाठी सापळा रचला होता. पथकाच्या सापळ्यात अवैधरित्या वाळूने भरलेला ट्रॅक्टर आढळून आला. पथकाने ट्रॅक्टर ताब्यात घेण्यासाठी गेले असता वाळू माफियांनी पथकातील कर्मचाऱ्यांची कॉलर पकडत धक्काबुक्की करत दमदाटी केली आहे आणि वाळूने भरलेला ट्रक पळवून नेला. या प्रकरणी वाळू माफियांविरोधात शिरपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, शिरपूर. सध्या सोनसाखळी चोरट्यांची हिंमत चांगलीच वाढली असून दिवसाढवळ्या वृद्धेच्या गळ्यातून सोनसाखळी चोरल्याची घटना मालेगावच्या लोढा भवन परिसरात घडली आहे. सोनसाखळी चोरीचा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. सीसीटीव्हीच्या आधारे मालेगाव पोलीस सोनसाखळी चोरट्याचा शोध घेत आहे. सकाळच्या सुमारास वृद्ध महिला मालेगावच्या लोढा भवन परिसरातून पायी जात असताना अचानकपणे मागे येऊन रेकी करत पुन्हा दुचाकी वळवून सोनसाखळी चोरट्याने वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी ओरबाडली आहे. सोनसाखळी ओरबाडताना वृद्ध महिला जमिनीवर कोसळल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसून येत आहे. या घटनेचा अधिक तपास मालेगाव पोलीस करत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, मालेगाव.
अक्कलकुवा तालुक्यातील नागरिकांनी आज सकाळपासून आकाशात एक अद्भुत खगोलीय दृश्य पाहिले. सूर्याभोवती एक मोठे पांढऱ्या रंगाचे रिपीट पांढऱ्या वलयाचे वर्तुळ दिसत होते. या दृश्यामुळे विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सर्वांमध्ये प्रचंड कुतूहल निर्माण झाले. सदर घटना सन हॅलो म्हणून ओळखली जाते. ही एक नैसर्गिक आणि सामान्य खगोलशास्त्रीय घटना असून यामध्ये सूर्यप्रकाश वातावरणातील बर्फाच्या स्फटिकांवरून अपवर्तित होतो आणि त्यामुळे सूर्याभोवती बावीस अंशाच्या कोनात वर्तुळ तयार होते. सातपुडा विद्यालय वन्या विहीरचे भूगोल शिक्षक योगेश बुवा यांनी सांगितले की ही घटना वरच्या वातावरणातील सिरस ढगांमधील षटकोनी बर्फाच्या स्फटिकांमुळे निर्माण होते. या स्फटिकांमधून सूर्यप्रकाश अपवर्तित झाल्याने वर्तुळ तयार होते आणि काही वेळा त्यात इंद्रधनुष्याचे रंगही उमटतात. मात्र एकवीस जुलै रोजी दिसलेले वलय पांढऱ्या रंगाचे होते. बुवा यांनी नागरिकांना कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवता एक सुंदर नैसर्गिक घटना म्हणून अनुभवण्याचे आवाहन केले आहे. प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विधानभवनामध्ये पत्त्यांचा रमी डाव खेळत असल्याने धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामार्फत रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली गांधी पुतळा येथे आंदोलन करून कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. तसेच त्यांचा राजीनामा देखील मागण्यात आला आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे विविध कारणाने कुप्रसिद्ध झाले आहे. मध्यंतरी त्यांनी कृषी विभागातील कर्मचाऱ्यांना अरेरावी केली. शेतकरी मुलांच्या लग्नांमध्ये पैशांची उधळपट्टी करतात असे बेताल वक्तव्य केले. स्वतःच्या घर खरेदीमध्ये त्यांनी सामान्य लोकांची फसवणूक केली. या सर्व कारस्थानामुळे कृषी मंत्री हे बदनाम झालेले आहेत. या कृषी मंत्रीमुळे शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. त्यांनी एक रुपया विमा सुद्धा बंद केला. एवढ्यावर न थांबता विधानसभेमध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा चालू असताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे मोबाईल पत्त्यांचा रमी गेम खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. हा एक प्रकारे सत्तेचा माज आहे, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने केला आहे. शेतकऱ्यांविषयी यांच्या मनात कुठल्याही प्रकारची आपुलकी नाही. अशा कृषी मंत्री सत्तेवर राहणे महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी बाब आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने गांधी पुतळा चौकात पत्ते खेळत राष्ट्रवादीने कृषी मंत्र्यांचा निषेध व्यक्त केला आहे. तसेच या कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले, नंदू यलमामे, भिका नेरकर, अशोक धुळकर, दीपक देवरे, यशवंत पाटील, अमित शेख, राजेंद्र सोलंकी, मंगलदास वाघ, जितू पाटील, चिराग देसले, भटू पाटील, राजू चौधरी, डी टी पाटील, निखिल मोमया, नूर शहा, उझैर शेख, राजू मशाल, संजय नेतकर, जगन ताकटे, सोनू गुजर, कल्पेश मगर, नाग गोलू नागमल, सोनू गारू यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करून आंदोलन करतो आहे. माणिकराव कोकाटे हे स या विधान भवनामध्ये शेतकऱ्यांवर चर्चा सुरू असताना रमीसारखा पत्त्यांचा खेळ खेळत होते. हा शेतकऱ्यांची थट्टा आहे. माणिकराव कोकाटेंनी हमेशा शेतकऱ्यांची थट्टा केलेली आहे. शेतकरी लग्नांमध्ये पैसे उधळतात असेही त्यांनी बेताल वक्तव्य केलं आहे. एवढंच नव्हे, कृषीच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा अरेरावी केलेली आहे. त्यांनी अतिशय एक रुपयाची विमा योजना बंद केलेली आहे. एक प्रकारे माणिकराव कोकाटे या महाराष्ट्राला कलंक आहे. अतिशय चुकीचा कृषी मंत्री आहे. अशा कृषी मंत्र्यांनी तातडीने राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी आम्ही पक्षाच्या वतीने करतोय. भविष्यामध्ये माणिकराव कोकाटे या जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले तर त्या त्यांचा पत्त्यांचा या ठिकाणी हार घालून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करणार आहोत.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. संत सावतामाळी यांच्या पुण्यतिथीनिमित्त जुन्या धुळ्यातील संत सावतामाळी शाळेच्या वतीने भव्य अशा दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. टाळ मृदुंग, लेझिमचा गजर, चिमुकल्यांनी वारकऱ्यांची धारण केलेली वेशभूषा, शालेय विद्यार्थ्यांच्या डोक्यावर कळस आणि तुळस सर्वांचंच लक्ष वेधून घेत होते. यावेळी संत सावता महाराज यांचा विजय असो आदी घोषणा यावेळी देण्यात आल्या. शाळेपासून निघालेल्या दिंडीचं जुन्या धुळ्यात विविध ठिकाणी स्वागत करण्यात आलं.
या प्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष हिरामन माळी, संस्थेचे अध्यक्ष रत्नाकर माळी, संचालक अशोक जाधव, उमेश महाजन, युवराज माळी, मुख्याध्यापिका मीना आहिरे, शिक्षक दशरथ महाले, नितीन भदाने, भारती वाघ, मनीषा रोकडे, प्रतिभा बाविस्कर, संगीता पवार, मृणालिनी बाविस्कर यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अ, सालाबादाप्रमाणे संत सावता माळी यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने जुने धुळे स्थित संत सावता माळी अ, शाळेतर्फे यावर्षी संस्थेचे अध्यक्ष मान्य श्री नानासाहेब रत्नाकरजी माळी, अ, संस्थेचे संचालक अ, अशोक बापूजी जाधव, अ, अण्णासाहेब हिरामनजी माळी आणि संस्थेच्या आमच्या मुख्याध्यापिका ऐरेताई, तसेच अ, महाले सर, भदाने सर आणि सर्व शिक्षक शिक्षिकांच्या सहकार्याने अ, यावर्षी संत सावता माळीच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलेलं आहे आणि लेझिमच्या टाळमृदंगाच्या गजरात भगवंताचा नामाचा गजर करत अतिशय छानपणे दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्या दिंडीसाठी आमचे अध्यक्षांनी ज्या सूचना दिल्या होत्या त्या सर्व सूचनांचं आणि मार्गदर्शनाचं शिक्षक शिक्षक बंधू भगिनींनी तंतोतंत पालन केलेलं आहे आणि अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आज संत सावता मा- माळ्यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या दिंडीचं सुरुवात शाळेपासून होऊन तर ती समस्त जुन्या देवळातून फेरी मारून अ, शनी मंदिर अ, गल्ली नंबर चौदा येथे त्या दिंडीचा समारोप होणार आहे. वाजत गाजत प्रभू अ, रामकृष्ण हरीचा अ, नामजप घेत या दिंडीचं समायोजन होणार आहे. अ, यासाठी सर्वांना संत सावता माळीच्या अ, पुण्यतिथीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय सावता.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.